आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एक अदृश्य शक्ती कार्यरत असते, जी आपल्याला हवं असलेलं जीवन घडवण्याची क्षमता ठेवते. परंतु अनेकदा आपल्याला या शक्तीची जाणीवच होत नाही. The secret हे पुस्तक आणि त्यातील सिद्धांत आपल्याला हीच जाणीव करून देतात की आपण आपल्या विचारांद्वारे, आपल्या भावनांद्वारे, आपल्या विश्वासांद्वारे स्वतःचं आपलं भविष्य घडवत असतो. हे पुस्तक सांगतं की आपण आपल्या आयुष्यात जे काही अनुभवतो ते आपल्या मनातून निर्माण होतं. आपले विचारच आपल्या वास्तवात बदलतात. या साऱ्या प्रक्रियेला आकर्षणाचा नियम असं म्हटलं जातं. आकर्षणाचा नियम म्हणजेच Law of Attraction. या नियमानुसार तुम्ही जेवढं सकारात्मक विचार कराल तेवढं सकारात्मक तुमच्याकडे परत येईल आणि जेवढं नकारात्मक विचार कराल तितकंच नकारात्मक तुमचं वास्तव्य बनेल. Law of Attraction म्हणजे नक्की काय, ते कसं काम करतं, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. अनेकांना हे सगळं काल्पनिक वाटू शकतं, पण तुम्ही स्वतःच्या आयुष्यात मागे वळून पहा. तुमच्या आयुष्यात काही असे क्षण असतील जे तुम्ही सतत विचारात घेतले होते आणि ते घडूनही आले. एखादी गोष्ट हवी होती, तुम्ही ती सतत मनात रंगवत होता आणि काही काळाने ती तुमच्याकडे आली. यामागे एक विज्ञान आहे. प्रत्येक विचार एक ऊर्जा आहे. प्रत्येक विचार एक फ्रिक्वेन्सी निर्माण करतो आणि ती फ्रिक्वेन्सी ब्रह्मांडात पसरते. तुम्ही जे विचार प्रक्षेपित करता, ब्रह्मांड त्याचंच प्रतिबिंब तुमच्याकडे पाठवतं. म्हणूनच आपल्या विचारांची दिशा नेहमी हवी त्या गोष्टींवर ठेवायला हवी. गरिबीवर नाही तर ती श्रीमंतीवर असावी, आजारांवर नाही तर आरोग्यावर असावी, एकटेपणावर नाही तर प्रेमावर हवी. आता या सिक्रेटचा उपयोग कसा करायचा याचं उत्तर तीन सोप्या टप्प्यांमध्ये आहे. मागा, विश्वास ठेवा आणि मिळवा. सर्वप्रथम तुम्हाला काय हवं आहे हे स्पष्टपणे मागा. मनात किंवा कागदावर लिहून काढा. माझ्याकडे अशी कार आहे, माझं आरोग्य उत्तम आहे, माझं नातं सुंदर आहे. ही मागणी करताना त्यावेळी मनात बिलकुल शंका नको. दुसऱ्या टप्प्यात येतो विश्वास. विश्वास ठेवा की जे तुम्ही मागितलं आहे ते तुम्हाला मिळालेलं आहे. जसं तुम्ही एखादी वस्तू ऑनलाईन मागवता आणि तिची खात्रीने वाट पाहता, अगदी तसंच तुम्हाला तिची वाट पाहायची आहे, पण अगदी खात्रीसह. तुमचं काम फक्त विचार प्रक्षेपित करणं आणि ब्रह्मांडावर विश्वास ठेवणं एवढंच आहे. तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची पायरी म्हणजे मिळाल्याच्या आनंदात जगणं. म्हणजे जसं ती गोष्ट आधीच मिळाली आहे तसं वागणं. म्हणजे जसं ती गोष्ट आधीच मिळाली आहे तसं वागणं, अगदी तसंच बोलणं आणि तसं वाटून घेणं.
जेव्हा तुम्ही हवे असलेल्या गोष्टींच्या फ्रिक्वेन्सीवर स्वतःला नेता तेव्हा ब्रह्मांड ती गोष्ट तुमच्याकडे आणू शकतं. ही प्रक्रिया किती दिवस घेईल, कधी घडेल याचं उत्तर कोणीच देऊ शकत नाही. पण जर तुम्ही सातत्याने, श्रद्धेने, सकारात्मकतेने आणि कृतज्ञतेने जगलात तर ती गोष्ट तुमच्यापर्यंत येणार आहे हे निश्चित. कृतज्ञता ही सिक्रेटमधील सर्वात प्रभावी भावना आहे, कारण जेव्हा आपण कृतज्ञ असतो तेव्हा आपलं लक्ष आपल्या जीवनात आधीपासून असलेल्या चांगल्या गोष्टींवर जातं आणि ब्रह्मांड हे लक्षात घेतं, अरे वा, याला या गोष्टी आवडतात तर अजून अशाच गोष्टी देऊयात. म्हणून दररोज सकाळी उठून गोष्टींसाठी धन्यवाद द्या, ग्रॅटिट्यूड करा. तुमचा श्वास, तुमचं आरोग्य, तुमचं घर, तुमचं अन्न, तुमचे प्रियजन या सर्वांसाठी तुम्ही ग्रॅटिट्यूड मानायला हवे. या सवयीने तुमचे दृष्टिकोनच बदलून जाईल. द सिक्रेटमध्ये आणखी एक सोपी पद्धत सांगितली आहे, ती म्हणजे व्हिज्युअलायझेशन. व्हिज्युअलायझेशन म्हणजे जसं तुम्हाला हवं आहे तसं चित्र मनात तयार करणं. जर तुम्हाला नवीन घर हवं असेल तर डोळे बंद करून त्या घरात स्वतःला फिरताना पहा. त्या घराचा दरवाजा, त्या घराच्या खिडक्या, त्या घरातील गंध आणि त्या घरातील सगळं काही स्पष्ट पहा. आणि ते करताना तुमच्या भावना त्या घरात जगल्यासारख्या असायला हव्यात. भावना हीच खरी शक्ती आहे. भावना आणि विचार मिळून जेव्हा प्रखर विश्वास तयार करतात तेव्हा ते वास्तवात उतरू लागतं. अशीच एक पद्धत म्हणजे विजन बोर्ड, ज्यावर तुम्हाला हव्या असलेल्या सर्व काही गोष्टी चित्रांद्वारे लावायच्या आहेत. कार, घर, प्रवास, नातं, यश अशा काहीही. हे चित्र दररोज पहा, त्यावर भावना केंद्रित करा आणि दररोज असे वागा की त्या तुमच्याकडे आहेत आणि असं वागा हे सर्व तुमच्याकडे आहे. आणि हो, कृतीही आवश्यक आहे, पण ती कृती प्रयत्नपूर्वक नाही तर प्रेरणेतून यायला हवी. जसं अंतर्मन सांगेल हे कर, तो फोन कर, ते पत्र लिही, हीच प्रेरित कृती असते. जेव्हा तुम्ही ब्रह्मांडाशी संलग्न होता तेव्हा अशी प्रेरणा येते आणि ती दिशादर्शक असते. पैशाबद्दल बोलायचं झालं तर अनेक जण पैशाच्या अभावावर लक्ष केंद्रित करतात. पैसे नाही, बिलं भरायची आहे, महागाई वाढली आहे, हे सगळं अभावाचे विचार आहेत आणि यामुळे तुम्ही अजूनही तितकाच अभाव अनुभवता आहे. जर तुम्हाला संपत्ती हवी असेल तर संपत्तीवर लक्ष केंद्रित करा. विचार करा, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी इच्छेनुसार पाहिजे तेवढा खर्च करू शकतो, मी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहे. अशा विचारांना जर भावना आणि विश्वासाची जोड दिली तर ब्रह्मांडही तशीच प्रतिक्रिया देईल.
शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, हे सिक्रेट आपल्या सगळ्यांमध्ये आहे. ते प्रत्येक व्यक्तीला लागू होतं. फक्त त्याचं ज्ञान, त्याचं आचरण आणि श्रद्धा या तीन गोष्टी लागतात. आपल्याला हवं असलेलं जीवन घडवण्यासाठी आपल्याला दुसऱ्याची गरज नाही, ना परिस्थितीची ना वेळेची. आपणच आपले निर्माता आहोत. म्हणूनच आतापासून तुमचे विचार, तुमची भावना आणि विश्वास याचं भान ठेवा. सकारात्मकतेनं, कृतज्ञतेनं आणि आनंदाने आयुष्य जगा. जे पाहिजे ते मागा, त्यावर विश्वास ठेवा आणि ते मिळाल्याच्या आनंदात जगा. मग जीवनात चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. Law of Attraction म्हणजे आकर्षणाचे नियम यावर तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुमचा आवडता यूट्यूब चॅनल म्हणजेच जय हिंद जय महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद जय महाराष्ट्र. नमस्कार.